नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 87 लक्ष रुपयांची जलजीवन पाणी योजना गावात येऊनही पेजवाडी फांगणे गावातील आदिवासींच्या डोक्यावरील हंडा हटेना, नळ कोरडे. गावागावातील महिला, मुले, मुली यांना पाण्यासाठी वणवण भटकावं लागू नये, त्यांच्या डोक्यावरील हंडा उतरावा, त्यांना त्रास होऊ नये म्हणून देशाच्या पंतप्रधानांनी जलजीवन मिशन योजनेची घोषणा 15 ऑगस्ट 2019 रोजी केली. हर घर नल, नल से जल असंही ठासून सांगण्यात आले. परंतु मुरबाड तालुक्यातील ग्रामपंचायत भोरांडे अंतर्गत असलेल्या पेजवाडी फांगणे गावात तब्बल 87 लक्ष रुपयांची जलजीवन मिशन योजना येऊन देखील या आदिवासी गोरगरीब लोकांना शेकडो मैल वणवण भटकून पाणी आणावं लागत आहे. तर फांगणे गावात देखील परिस्थिती वेगळी नाही. तेथे तर 3 लक्ष रुपये खर्च करून उभारलेल्या टाकीचे चारही नळ कोरडे ठक्क पडले आहेत. त्यामुळे लाखो करोडो रुपयांच्या या योजना नक्की कोणासाठी असा प्रश्न निर्माण होत आहे. मुरबाड तालुक्यात सध्या योजना थांबवा, पैसे लांबवा असा एक कलमी कार्यक्रम सुरू असल्याचं दिसून येत आहे. माळशेज घाटातील भोरांडे ग्रामपंचायतमध्ये फांगणे, पेजवाडी, भोईरवाडी, रोंगटेवाडी, उदाळडोह, दिवाणपाडा आणि आवळेगाव असा गावांचा समावेश आहे. गावापासून 500 ते 1000 मीटर अंतरावर ब्रिटिशकालीन विहीर आहे. याच विहिरीचं पाणी पिण्यासाठी ग्रामस्थ वापरत आहेत. पाण्याची समस्या दूर करण्यासाठी जलजीवन मिशनमधून पेजवाडी, फांगणे या दोन गावाला तब्बल 87 लाख रुपयांची योजना मंजूर झाली. यातून या विहिरीच्या बाजूला दुसरी नवीन विहीर 2023मध्ये खोदून बांधण्यात आली. तिला पाणी देखील भरपूर व स्वच्छ लागलं. यानंतर पेजवाडी व फांगणे गावात अडीचची पाईपलाईन टाकण्यात आली, परंतु तीही जमिनीत पुरली नाही. बऱ्याच ठिकाणी ती उघड्यावरच आहे. गावात जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाच्या वतीनं 15वा वित्त आयोग जिल्हा परिषद स्तर 10% टाईड फंडमधून 3 लक्ष रुपये खर्चून कठडा व पाण्याची टाकी बसवण्यात आली. परंतु अद्याप या 4 नळाला पाण्याचा थेंब आला नाही. हे काम काही हजारांचे असावे, मात्र पैसे 3 लाख रुपये दाखवले. तर या टाकीत पाणी येईलच कसे? कारण ना बोरवेल ना नळ कनेक्शन, केवळ दिखावा म्हणून मागे पाईप उभी केल्याचा आरोप काळूराम आंबो केदार यांनी केला आहे. पेजवाडीमधील आदिवासी महिलांना पाण्यासाठी कोसोदूर भर उन्हात जावे लागते. गावाजवळ एक बोरवेल, तिला पाणी नाही. जलजीवन मिशनचे पाणी सोडा, आम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नसल्याचे विठ्ठल खांडवी यांचं म्हणणं आहे. त्यामुळे हर घर नल, नल से जल दूरच राहिलं. सध्या आम्हाला दूषित पाणी प्यावं लागते. यामुळे कावीळ, सर्दी, ताप, खोकला असे आजार बळावू लागले आहेत. या विहिरीत उगवलेली झाडीझुडपे, आजूबाजूला पसरलेले गवत, पाण्यात पडणारा कचरा, घाण, एवढ्या मोठ्या योजनेचे पंप हाऊस, उघड्यावरचे पाईप, यात जाणारे जनावरांचे मलमूत्र, शेण, पेजवाडीमध्ये वन जमिनीवर पाण्याच्या टाकीसाठी खोदलेला खड्डा, ना रस्ता ना पाणी, अशा गावची ही एवढी खर्चिक योजना ठेकेदार व सरपंच यांच्यासाठी आहे का, असा प्रश्न काळूराम केदार, अनंता केदार, भास्कर देशमुख, कमलाबाई तुपांगे, राहुल देशमुख आदी ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
योजनेचं काय पाणी आलं आहे का?
नवीन योजनेचं पाणी नाही ना, काहीच नाही. ऊर्जाचा पाणी येत होता तो पण मिळत नाही.
तुमचं नाव काय?
माझं नाव विठ्ठल खंडवी.
आणि यांचा मावशी?
तिचं नाव नवसुबाई.
नवीन योजनेचं काय पाणी आलं नाही ना?
नाहीच, पाणीच नाही.
मग तुमच्याकडे इतर सोयीसुविधा भेटतात का, घरकुल किंवा इतर काय वगैरे काय?
घरकुली नाही, घरकुली नाही.
नाही ना, घरकुल पण नाही?
नाही.
मग ग्रामपंचायत तुमच्याकडे येतं असं?
काहीच नाही. तरी ते काय येतात रस्त्यात, जात्यात निघून.
रस्त्याने.
तुमच्यावर काही लक्ष लावित नाहीत?
नाही.
अहो, कोणत्याच गोष्टीवर लक्ष नाही. घरकुल काय काहीच नाही. आज मला इथे 30 वर्षे झाली येऊन, कधी मला सरकारी लाभ भेटला पण नाही ना दिला पण नाही कोणी. आलेला लाभ बाजूला काढून टाकतात. मग आता काय बोलायचं? अहो, काहीच पाणी प्यायला भेटत नाही तर फायदा काय होईल ना? काय सांगू, कोणता फायदा सांगू तुम्हाला? आज रोजी तुम्ही तुमच्या सामने बघा, नाही तर डोळ्यासामने पायाजवळ.
आंबोकेदार, मी फांगणे गावचा रहिवासी आहे. 2008 साली मी ग्रामपंचायतीचा सदस्य होतो. सदस्य असल्यामुळं मला ग्रामपंचायतीमध्ये लोकांच्या समस्या कशा सोडवायच्या याची परिपूर्ण जाणीव आहे. आणि जाणीव असताना आज जवळ 2.5 वर्ष होत आले. 2.5 वर्षामध्ये जलजीवन मिशनची जर 85 लाखाची योजना येते आणि तिचं पाणी चांगलं असताना, चांगल्या क्वालिटीचं असताना लोकांना जर प्यायला मिळत नसेल तर त्याला संबंधित ठेकेदार आणि प्रशासकीय अधिकारी जबाबदार आहेत. पुढे या योजनेचं जर त्वरित मीडियाला बातमी देऊनसुद्धा जर झालं नाही तर त्याच्यावर शासनानं कारवाई करावी. प्यायची वेळ आली याचा अर्थ ठेकेदारांनी केलेल्या विहिरी वॉटर सप्लायचा विहीर झाली, वॉटर सप्लायची पाईपलाईन टाकली पण पाईपलाईन जोडलीच नाही. इथे लाईट आहे, इथे मोटरी जॉईन केल्यात, परंतु जर समजा पाईपलाईन जॉईन केली नाही, ती जर पाण्याच्या टाकीपर्यंत पोचली नाही, पाण्याच्या टाकीचा सुद्धा अर्धवट काम आहे, तिला काहीतरी कोटिंग करायची, ती अजून कोटिंग झाली नाही, पाईपलाईन जोडली गेली नाही, कनेक्शन दिले नाही. मग कनेक्शन दिलेच नाही तर लोकांना पाणी मिळेल कसं? म्हणजे उशाला धरण आणि घशाला कोरडा अशी परिस्थिती होऊन राहिलेली आहे. तरी शासनानं त्याच्यावर विचार करून ग्रामपंचायतीत जे काही त्या सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामसेवक किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांना जाब विचारून ती योजना किंवा लवकरात लवकर कशी चालू होईल याच्याकडे लक्ष द्यावं. ती मीडियाकडे एकच मागणी आहे का आमच्या गावाची वॉटर सप्लाय म्हणजे जलजीवन मिशनची जी वॉटर सप्लाय आली त्या वॉटर सप्लायचा ठेकेदारच मूळ सरपंच आहे आणि सरपंचालाच जोड आमच्या गावातील अण्णा सूर्यराव आणि आमच्याच ज्यांची जागा आहे त्यांचा जावई सचिन चौधरी अशी माणसं आहेत. जर ठेकेदारांनी ती जर योजना जर लवकरात लवकर पुरी केली नाही तर त्याच्यावर शासनाने कारवाई करावी.
तक्रारी करीत आलो. वारंवार तक्रारी करत असताना माजुरीत आलेला सरपंच लोकांना फाट्यावर मारून स्वतःच्याच भूमिकेवर उभा राहून लोकांच्या डोळ्यासमोर लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ टाकत आहे. लोकांना प्रश्नाचं उत्तर विचारल्यानंतर ते काम सोडतोय, आता ते काम चाललं, जलजीवनचं काम सोडलंय, शेती दुरुस्तीचं काम घेतलंय. आता शेती दुरुस्तीच्या कामामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती. मग नेमका शेतकऱ्यांनी करायचं की म्हणजे ग्रामस्थांनी काय करायचं? एकतर पाणी प्यायचं का काय करायचं? म्हणजे मक्तेदारी जर असेल तर संबंधित सरपंचावर कारवाई झाली पाहिजे. मध्ये जी आलेली योजना आहे जलजीवन मिशनची, त्या योजनेचं विहिरीचं पाईपलाईनीचं अर्धवट झालेलं काम ठेकेदार आणि त्यातील संबंधित अधिकारी यांच्यामुळं त्या योजनेला अजूनपर्यंत काही पूर्णता होण्याची शक्यता वाटत नाही. मी माझ्या गावातील सर्व लोकांच्या समस्या माझ्या डोळ्यासमोर घेऊन मी सर्वांनाचं हित बघण्याकरता या आज मीडियाच्या समोर आलेला आहे. कारण आज माझ्या गावातील पाण्याचा समस्या एवढ्या कठीण आहेत की आम्ही ब्रिटिश कालातून झालेल्या विहिरीचं, म्हणजे ती विहीर कशी आहे, जुनी आहे, आज तिला 100-150 वर्ष होऊन गेले असतील. त्या विहिरीचं पाणी पवारसाहेबांच्या काळात झालेल्या वॉटर सप्लायच 2004 सालापासून पाणी ते चालू आहे. आणि ते पाण्याला आम्ही आमच्या गावातील विहिरीत टाकलं होतं आणि त्या विहिरीत टाकल्यामुळे 2016 साली त्या पाण्याचं, जुन्या विहिरीच्या पाण्याचं रूपांतर आम्ही आजीबाईच्या शाळेच्या माध्यमातून ती पाण्याचं सोर्स आम्ही गावापर्यंत नेला. गावामध्ये टाकी आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटने बांधलेली, त्या टाकीमध्ये सोडलं आणि तिथून त्या वॉटर सप्लायचं पाणी आजपर्यंत गावामध्ये वापरलं जातं आहे. आज पाण्याची परिस्थिती जर भौगोलिकदृष्ट्या जर बघितली तर त्या पाण्यामध्ये असलेली घाण, तिचा पाण्याचं स्वरूप आणि त्याच्यामुळे होणारा खोकला, ताप, सर्दी आणि कावीळ असे आजार माजलेले आहेत. तरी प्रशासन किंवा ग्रामपंचायतीतील 10 जण, 10 सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामसेवक याच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. हजारो रुपयांचा जर टिसल असतो, टिसल टाकलाच जर नसेल तर लोकांच्या शारीरिकदृष्ट्याचा प्रश्न आहे, त्याच्यावर लक्ष कोण घालणार? शासन एवढा मोठा खर्च करतो, 85 लाख रुपयांची योजना दिली, ती योजनासुद्धा आज अपुरी आहे. जर झालं नाहीत आता फार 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 15 दिवस महिनाभराची अवधी, कारण इथं संबंधित पंचायत समितीचे माजी सदस्य अनिल भाऊ गरत आले आणि त्यांनी 15 दिवसात अवधी दिलता आणि 15 दिवस पूर्ण झाले का नाहीच कामाला सुरुवात जर झाली तर आम्ही आंदोलन करू.